समजून सांगावं कसं, पटवून द्यावं कसं, पटवून द्यावं कसं. खरंच आपला समाज खूप प्रगती करत आहे, प्रगतीच्या वाटचालीस आहे, तरीही आपल्या समाजात स्त्रीला जेवढं महत्त्वाचं स्थान मिळालं पाहिजे ते मिळत नाही. एका स्त्रीला म्हणजेच एका मुलीला तिच्या आईच्या गर्भातच मारून टाकलं जाते, तिच्या जन्मा अगोदरच तिचं बालपण हिरावून घेतलं जाते. तेव्हा कोण अधिकार देतोय आपल्याला त्या उमलत्या कलीला तोडायचा? तो उमलती कळी, तो लहान जीव आपल्या आईला बोलायचा. पुरुषत्वाच्या ओझ्याखाली लपलेलं हे स्त्रीचं जग उघड्या अश्रू नयनांनी पाहायचंय. पुरुषत्वाच्या ओझ्याखाली लपलेलं हे स्त्रीचं जग उघड्या अश्रू नयनांनी पाहायचंय. काळाच्या पडद्यात रडू नको आई, अगं आई काळाच्या पडद्यात रडू नको आई, आता मला जगायचंय, आता मला जगायचंय. खरंच आपण असं नाही केलं पाहिजे. आपण म्हणतो मुलगा झाला तर बरं होईल पण मुलगी नको. पण मुलगा आणि मुलगी या दोघांनाही जर आपण देवाचं वरदान म्हणून स्वीकारलं तर किती चांगलं होईल. पण नाही, आम्हाला मुलगाच हवा, कारण आमची संस्कृती पुरुषप्रधान संस्कृती. रात्री दारू प्यायची आणि बायकोला मारायचं, हीच का हो तुमची पुरुषप्रधान संस्कृती? कोणी सांगेल का मला, हीच का हो तुमची पुरुषप्रधान संस्कृती? तरीही नाही, आम्हाला मुलगाच हवा, कारण मुलगा म्हणजे वंशाचा दिवा, मुलगा म्हणजे कुलदीपक. पण मुलगी तुमच्या वंशाची पंथी नाही का होऊ शकत? तिला पण हक्क आहे जगायचा. मुलगा हा एकाच घरचा दिवा, पण मुलगी ही सासर आणि माहेर या दोन्ही घरात तेवत ठेवणारी एक धगधगती ज्योत आहे, हे विसरू नका. फुलणार है धरती पर तो फल कहाँ से आएगा? मुलीच नाही राहिले या धर्तीवर तर तुम्ही तुमचा वंशाचा दिवा कुठून आणणार, तुमचा कुलदीपक कुठून आणणार? फुलणार है धरती पर तो फल कहाँ से आएगा? अंश काट कर अपना तुम वंश कहाँ से बढ़ाओगे? अंश काट कर अपना तुम वंश कहाँ से बढ़ाओगे? खरंच मित्रांनो, आपल्या समाजातल्या स्त्रीला फक्त वाचवलं नाही पाहिजे तर तिला घडवलं पाहिजे, तिच्यावर होणारा अन्याय अत्याचार पूर्णपणे थांबवला पाहिजे. आत्ताच्या स्त्रिया सुशिक्षित नाही, कारण आपल्याला आजच्या कार्यक्रमावरूनच दिसून येत आहे. आज आपल्या शाळेत जेवढी संख्या अपेक्षित होती तेवढी नाही आली आहे, कारण की आजच्या स्त्रिया सुशिक्षित नाही, त्यांना स्वतःचा निर्णय घेण्याचा स्वातंत्र्य नाही. आज जर स्त्रियांना स्वतंत्र असत्या तर त्या आज खूप मोठ्या संख्येच्या दूर केलं पाहिजे. कोणीतरी म्हटलंय, अरे लाटांबरोबर तर सगळेच पोहतात, अरे लाटांबरोबर तर सगळेच पोहतात, पण खरा शूर तोच असतो जो लाटांना भेदून पुढे जातो, तो लाटांना भेदून पुढे जातो. तशाच काय आजच्या स्त्रिया आहेत, त्या खूप प्रगती करत आहे, प्रगतीच्या वाटचालीस आहे. फक्त त्या शिकून शिक्षित होऊन पुढे उंच शिखरावर जातील. जसे की त्या कल्पना चावला असू द्या, किरण बेदी असू द्या, इंदिरा गांधी असू द्या, प्रतिभाताई पाटील असू द्या, नाही तर पहिल्या महिला IAS Anna Rajam George असू द्या, त्या काही ना काही मोठ्या स्त्री शिक्षित होतील. म्हणूनच APJ Abdul Kalam म्हणतात, मंजिलों उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है, मंजिलें उन्हीं को मिलती है जिनकी सपनों में जान होती है. यूं पंख होने से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है, हौसलों से उड़ान होती है. पण आपल्या समाजाची रीतच अशी आहे, कोणी चांगलं केलं तरी नावच ठेवतात आणि कोणी वाईट केलं तरी नावच, कोणी चांगलं केलं तरी नावच ठेवतात आणि कोणी वाईट केलं तरी नावच. मस्त म्हणून मोकळेपणाने वागलात तर म्हणतात मुलीला घरचं बंधन नाही, शांत गंभीरपणाने वागलात तर म्हणतात मुलीमध्ये फेस करण्याची हिंमत नाही, लग्नाला उशीर झाला तर म्हणतात हो मुलीतच एखादी.
खोट असेल, हो मुलीतच एखादी खोट असेल. लवकर लग्न केलं तर म्हणतात हो काहीतरी लपवायचं असेल. जास्त शिकलेली असेल तर म्हणतात काय कामाची, डोक्यावर मिऱ्या वाटेल. अशा दुतोंडी जगात मी म्हणते, अशा दुतोंडी जगात माझ्यासारख्या मुलींनी, या स्त्रियांनी जगावं तरी कसं? निरापराधी असताना बदनामीला घाबरून मरावं तरी कसं? मुलींनो, या जगात जगाव ना तर झाशीच्या राणीसारखं आणि मराव ना तरी झाशीच्या राणीसारखं. मी शेवटी जाता जाता माझ्या माता भगिनींसाठी एकच म्हणते, चांद अधुरा है सितारों के बिना, चांद अधुरा है सितारों के बिना, गुलशन अधुरा है बहारों के बिना, सावन अधुरा है बरसातों के बिना, सावन अधुरा है बरसातों के बिना, और ये जीवन अधुरा है एक नारी के बिना, एक नारी के बिना. बोलण्यासारखं खूप आहे स्त्रियांबद्दल, समाजाबद्दल, पण वेळ तेवढा नाहीये. बोलण्यासारखं खूप आहे स्त्रियांबद्दल, पण वेळ तेवढा नाहीये. आणि आपलं कसं आहे हो, खरं बोललं की बरं वाटत नाही आणि बरं बोललं.